आपण बघू शकतो अगदी आपण कापूरचे दिवे जाळत जाळत अगदी आपण तिथे बघू शकतो 300 पायऱ्यांची काउंटिंग आपले पूर्ण झाले. 300 पायऱ्यांवर आपण कापूरचे दिवे लावलेले आहेत आणि असेच आपल्याला अजून पुढे जायचं आहे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलोय जीवदानी देवीच्या दर्शनाला जातोय. तर विरारमध्ये विरार स्टेशन पासून आपण जीवदानीच्या पायथ्याशी अगदी रिक्षाने आलेलो आहोत आणि अगदी जीवदानीच्या पायथ्याजवळ आल्यानंतर भरलेले आहे. तर आपण त्या इथे दुकानामध्ये एका समोरच्या दुकानात आपण इथे चप्पल काढून ठेवणार आहोत आणि वरती आईच्या दर्शनाला जाणार आहोत, जीवदानी देवीच्या दर्शनासाठी. तर आता हा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपण जीवदानी आईचं दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सुद्धा आईचं दर्शन होणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. तर चला पाहूया आपण. मित्रांनो, आता आपण इथे चप्पल वगैरे काढून ठेवलेत आणि आता आपण इथे ओटे आहेत आपण बघतोय. तर आईच्या दर्शनाला जाताना आपण आता हे ओटी घेऊन जातोय, तर जाऊया. दादा किती रुपये?
150 रुपये. 150.
तर 150 रुपये या ओटीचे. आणि कशा आहेत ह्या? 100, 150 असे वेगवेगळ्या किमतीच्या ओट्या आहेत. आईच्या दर्शनाला जाताना आपण आता प्रत्येकजण घेऊन जात असतो, तर आपण सुद्धा जातोय. तर मित्रांनो, आता आपण बघतोय अगदी जीवदानी देवीच्या प्रवेशद्वाराजवळ आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि आज आपण अगदी मार्गशीर्ष महिना आहे आणि देवीच्या दर्शनाला जातोय. तर माझ्या हातात बघू शकतो, आपल्या हातामध्ये आहे कापूर आणि मेणबत्ती आहे. तर देवी आईच्या दर्शनाला जाताना आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या तर्फे अगदी आपण प्रत्येक पायरीवर कापूरचे दिवे लावत जाणार आहोत आणि ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणारच आहोत. तर चला आपण जाऊया आता वरती पायऱ्या चढून. तर मित्रांनो बघतोय आपण अगदी कापूरचे दिवे लावत आपल्या YouTube फॅमिलीच्या वतीने आपण अगदी हे कापूरचे दिवे लावतोय आणि आईच्या दर्शनाला जातोय. या
जरा देख रही है भैया.
हा देखलं, जाऊया. तर बघतोय मित्रांनो, इथून चेकिंग करून आपण एंट्री करू शकतो. तर इथे चेकिंग होते आपली आणि इथे बॅग सुद्धा तपासल्या जातात. अजून आपल्या पुढे जायचं आहे. अगदी आपण बघू शकतो इकडे जी काळ्या रंगाची स्टीलची, म्हणजे आता ती जाळून जाळून हे झालंय, स्टीलची प्लेट आहे, त्याच्यावर आपल्याला कापूर जाळत जायचं आहे. आणि आपण बघतो अगदी दर्शनाला जाताना आईच्या लोक गुलाल लावत सुद्धा वरपर्यंत गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला अशा खूप साऱ्या पायऱ्या चढून जायचं आहे. मित्रांनो, आता आपण आईच्या दर्शनाला जाताना अगदी पायथ्याजवळच गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि आपण आता बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. तर गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपण पुढे आईच्या दर्शनासाठी जाऊया.
तर मित्रांनो बघतोय आपण अगदी सर्वच जण जीवदानी आईच्या दर्शनाला तर जात असतो, परंतु आपण सुद्धा मागच्या वेळेस सुद्धा आईच्या दर्शनाला जाऊन आलेलो आहोत याच्या आधी, पण त्यावेळी फक्त आईचं दर्शन घेऊन आलो. तर आता यावेळेस आपण मार्गशीर्ष महिन्यात जात असल्या कारणाने आपण बोललो कापूरचे दिवे लावत आईच्या दर्शनाला जाऊन येऊया. आणि हे सगळं आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीच्या तर्फे आहे. तर मित्रांनो बघतोय आपण अगदी कापूरचे दिवे लावत आणि आपण बघतोय किती पायऱ्या वर चढून आलोय. तर बघू शकतो आपण आतापर्यंत 110 पायऱ्यांवर दिवे, कापूरचे दिवे लावलेले आहेत. बघू शकतो 110 पायऱ्या झालेल्या आहेत आणि अजून आपल्याला खूप साऱ्या पायऱ्या चढून वरती जायचंय दिवे लावत. तर चला पाहूया. तर मित्रांनो बघतोय आपण कापूरचे दिवे लावत पायऱ्या चढत जात आहोत आईच्या दर्शनाला. त्याचबरोबर आपण अगदी बघू शकतो अगदी गुलाल लावत सुद्धा आईच्या दर्शनासाठी भक्त लोक मंदिरामध्ये जात असतात. तर त्याचप्रमाणे ढोपरावर चालत सुद्धा जे मन्नत मागतात, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात आईच्या चरणी ज्या त्यांनी व्यक्त केलेल्या असतात, तर त्यासाठी सुद्धा ते लोक ढोपरावर सुद्धा चालत जात असतात. तर तसे लोक सुद्धा आपल्याला आज पाहायला मिळतीलच आणि तुम्ही सुद्धा नक्कीच पाहिलेले असतील. तर म्हणजे आपण बघू शकतो अगदी आपण कापूरचे दिवे जाळत जाळत अगदी आपण तिथे बघू शकतो 300 पायऱ्यांची काउंटिंग आपले पूर्ण झाले. 300 पायऱ्यांवर आपण कापूरचे दिवे लावलेले आहेत आणि असेच आपल्याला अजून पुढे जायचं आहे. तर आपण निघालोय किती वाजता ते त्याचं टायमिंग जो आपण व्हिडिओ केला त्याचा टायमिंग आपल्याला नक्कीच माहीत पडेल. आपण लास्टला जेव्हा जाऊ तेव्हा आपल्याला नक्कीच टायमिंग माहीत पडेल की आपल्याला दिवे जाळत जायला किती वेळ लागला पायऱ्या चढून जायला वरती. तर ते आपण शेवटीला सांगूया. तर चला आपण पुढे जाऊया.
तर मित्रांनो, आता जवळजवळ आपण पायऱ्या चढून 1001 पायऱ्या चढून वरती आलोय आणि मंदिरात आता थोड्याच वेळात पोचू. आणि आता 201 पायऱ्या शिल्लक राहिल्यात मंदिरात जाण्यासाठी. तर आईचं दर्शन घेण्यासाठी फक्त 201 पायऱ्या आपल्याला चढून आता जायचं आहे. 1001 पायऱ्या संपवलेल्या आहेत आपण आणि दिवे लावत आलेलो आहोत. तर कापूर आता विझलं आहे, इथे आपण मेणबत्ती आता स्टॉप केले ठेवले, थोडंसं रेस्ट घेतोय. तर चला आता जाऊन आपण बघूया मंदिरात, आईचं दर्शन घेणारच आहोत लवकरच. चला अजून आपल्याला 200 पायऱ्यांवरती दिवे लावत जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मुख्य गेटवर वरती येऊन पोहोचलेलो आहोत. तर थोड्याच वेळात आता अगदी मोजक्याच पायऱ्या आहेत, तरी 25-30 पायऱ्या चढून आपण वरती गेल्यानंतर आपल्याला मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे. तर चला आपण पुढे आपल्याला दिवे लावायचे, ते सुद्धा आपण लावून पूर्ण करूया. तर बघतोय मित्रांनो, अगदी आपण फायनली प्रवेशद्वारात येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता आपण बघतोय शेवटपर्यंत अगदी धूप जळवलेला आहेच आणि शेवटच्या पायऱ्यांवरती 14 कापूर आपण इथे जळवलेले आहेत आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.
आतापर्यंत आपण 1250 पायऱ्या चढून मुख्य प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आणखी पायऱ्या चढून आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जायचं आहे. तर आपण बघतोय आता आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा पायऱ्या चढून आपण जातोय आणि इकडे ज्यावेळी गर्दी असते त्यावेळी हे इकडे रांग लावण्यासाठी.
तर मित्रांनो, मंदिरामध्ये जीवदानी आईचं दर्शन घेतलेलं आहे आपण आणि अगदी मंदिरात कॅमेऱ्याला अलाउड नाही म्हणून आपण तिथे काही शूट करू शकत नाही, त्या कारणाने आपलं तिथे काही आपल्याला शूट करता आलं नाही. तर तुम्ही जर जीवदानी आईच्या दर्शनाला आला असाल तर नक्कीच तुम्ही सुद्धा आईचं दर्शन घेतलेले असाल आणि जर नसेल आलात तर नक्कीच तुम्ही सुद्धा आवर्जून या आणि जीवदानी आईचं दर्शन घ्यायला विसरू नका. तर आता मी आहे ना मंदिराच्या वरच्या भागात जातोय. तर मंदिराचा आपल्या कळस बघायला भेटणार आहे, घुमट आणि जे विरार शहराचे दृश्य आहे ते सुद्धा वरच्या भागातून आपल्याला पाहायला मिळतं. तर ते सुद्धा आपल्या आज आपण कॅमेरामध्ये कैद करणार आहोत. तर चला ते सुद्धा आपण बघूया. आणि वरच्या भागात सुद्धा काहीतरी मंदिर सुद्धा आहे. मागच्या टायमाला आपण आलो होतो परंतु आता मला आठवत नाही. तर त्या मंदिरात सुद्धा जाऊन दर्शन घेऊया आपण. मित्रांनो, जीवदानी आईची बहीण बारोंडा देवी, तिचं सुद्धा इथे वरच्या भागात आल्यानंतर छोटंसं मंदिर आहे. तर बारोंडा देवीचं सुद्धा आपण दर्शन घेऊयात, कारण इकडे शूट अलाउड आहे, परमिशन आहे, त्यामुळे इकडे आपण फोटोग्राफी करू शकतो. परंतु आपण आई जीवदानी मातेच्या इथे गाभाऱ्यामध्ये आपल्याला परमिशन नसल्यामुळे आपण तिथे काही शूट करू शकत नाही. तर चला बारोंडा आईचं सुद्धा दर्शन घेऊया आपण. तर मंडळी, आपण मंदिराच्या वरच्या भागात आल्यानंतर थोडंसं वरच्या भागातून खाली उतरून आल्यावर इथे गाईचं मंदिर आहे, गोमातेचं. तर आता आपण तिथे आलो आहे आणि गोमातेच्या मंदिरात येऊन गोमातेचं सुद्धा आपण आता दर्शन घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही सुद्धा आई जीवदानी मातेच्या मंदिरात दर्शन घ्यायला आल्यानंतर या सर्व मंदिरात फिरून दर्शन घेतलं की नाही माहीत नाही, जर नसेल घेतलं तर नेक्स्ट टाईम आल्यानंतर नक्कीच अगदी आवर्जून दर्शन घ्यायला विसरू नका. आणि इकडे भाविक दर्शन घेऊन फोटो वगैरे काढतायत, आपण सुद्धा जाऊया थोड्या वेळात आत.
पक्षी आले रे, पक्षी आले रे, तुझे सगळे मित्र विकून टाकले. शिर्डीला शिफ्ट केले म्हणतात ते. पक्षी असत, माकडं असत खूप. लाल लाल माकडं.
तर म्हणजे आपण गोमातेचं सुद्धा दर्शन घेऊन आलेलो आहोत.
अजून एकदम पाहिजे. चला चला.
तर मित्रांनो, इथे आपण बघतोय इथे पैसे चिकटतात. तर इथे पैसे चिकटवण्यासाठी भक्तजनांची, भाविकांची गर्दी आपण बघतोय आणि इथे पैसे चिकटवलेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण बघू शकतो अगदी पैसे चिकटून राहिल्यामुळे इथे कसं खाच सुद्धा पडलेला आहे, आपण पाहू शकतो. आणि त्याचबरोबर इथे बाजूला काळभैरव, श्री काळभैरव यांचं आपल्याला दर्शन होत आहे. श्री काळभैरव देवाच्या म्हणजे मंदिराच्या शेजारीच अगदी श्री महाकाली देवीचं सुद्धा इथे बाजूलाच अगदी मंदिर आहे आणि त्या मंदिरात सुद्धा जाऊन आपण दर्शन घेऊया.
तर मंडळी, आता आपण आलोय मंदिराच्या अगदी वरच्या भागात आणि आपण इथून बघू शकतो जीवदानी मातेच्या मंदिराचा कळस, घुमटाचा भाग बघतोय आपण. आणि त्याचबरोबर संपूर्ण विरार शहर आपल्याला इथून पाहायला मिळतंय. बघू शकतो विरार शहर पूर्णपणे. आणि तिकडे पलीकडे बघतोय तो आपण डॅम, समोर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो डॅम आहे विरारमधील. तर आपल्याला जीवदानी आईचं दर्शन तर झालेलं आहे, त्याचबरोबर आता आपण इकडे घुमट बघायला आलोय, मंदिराचा कळस आणि संपूर्ण विरार शहर. आता थंडीचे दिवस असल्यामुळे वातावरणात पूर्णपणे धुकं पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या वरच्या भागात तर आलेलो आहोतच, शिवाय आपण देवांचं दर्शन सुद्धा घेऊन झालेलं आहे. आणि आता वरच्या भागात आल्यावर इथे जरा शांतपणे सावलीमध्ये थोडा वेळ विश्रांतीसाठी बसलोय. तर सर्व देवांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. तर संपूर्ण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी देवाकडे देवीच्या चरणी आशीर्वाद मागितलेला आहेच. तर सर्वजण सुखात नक्कीच राहाल. आणि मंडळी, आपण निघालो होतो 11:30 वाजता आणि आपल्याला इथे यायला येईपर्यंत आपल्याला आहे ना आपण कापूरचे दिवे जाळत आलो, त्यामुळे आपल्याला यायला आहे ना 1:30 वाजला वरती मुख्य प्रवेशद्वारात यायला. तर आपल्याला 12:30 आणि 1:30 2 तास लागले बरोबर. आणि आपण आहे ना पायऱ्या चढून आलो, रोपवेचा उपयोग न करता, कारण आपल्याला दिवे लावत आपल्याला मंदिरामध्ये यायचं होतं. तर आईचं दर्शन तर आपण घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जरी जीवदानी मातेचं दर्शन झालं नसेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तरीसुद्धा मी आपल्या सर्वांसाठी आईच्या चरणी आशीर्वाद मागितलेला आहे. तर आता आपल्याला मंदिरातून निघायचं आहे परतीच्या प्रवासाला आणि आता पुन्हा जाताना सुद्धा आपल्या पायऱ्या उतरूनच जायचं आहे. तर चला निघूया पुढील प्रवासाला. तर मित्रांनो, निघालोय परतीच्या प्रवासाला आणि आता पायऱ्या उतरतोय. वाजलेत खूप आणि लागले आता भूक. तर काकडे घेतले, बघू शकता माझ्या हातात, आणि काकडे खातोय. अजून 650 पायऱ्या आपल्याला उतरून खाली जायचं आहे. अजून आपण वरतीच आहोत, अर्ध्यावरती आलोय. तर चला थोडीशी पोटपूजा करतो आणि नंतर पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात करतो. तर मंडळी, जाऊन जीवदानी आईचं दर्शन घेऊन आलेलो आहोतच आपण. आणि जाताना सुद्धा चालत गेलो आपण, बघितलं कापूर जाळत आपण गेलेलो आहोत दिवे लावत पायरीवरती. आणि आता रिटर्न येताना सुद्धा आपण चालतच आलो पायऱ्या उतरून. तर आता अक्षरशः आहे ना, तुम्ही सुद्धा आले असाल तर तुम्हाला सुद्धा नक्कीच माहीत असेल की पायऱ्या उतरताना पाय आहेत ना अक्षरशः कापायला लागतात. तर तीच आता अवस्था माझी सुद्धा झालेली आहे. आणि अजून तरीसुद्धा 300 पायऱ्या आहेत ना अजून खाली उतरायच्या आहेत आपल्याला, तर त्यासुद्धा पायऱ्या उतरताना सुद्धा नाकीनऊ येणार आहे, परंतु आपल्या त्या उतरून जावंच लागणार आहे. तर चला जाऊया आपण. चप्पल तर एकदम शेवटी सुरुवातीच्या दुकानात काढून ठेवल्यात आणि तिथेच जाऊन प्रसाद वगैरे घेऊ. तर चला पाहूया. तर मंडळी, जीवदानी आईच्या मंदिरात जाऊन आपण सर्वांनी आईचं दर्शन घेतलेलं आहेच, परंतु आपण जाताना आपल्या 2 तास लागले जायला. आपण कापूर जाळत म्हणजे प्रत्येक पायरीवरती दिवे लावत आपण मंदिरामध्ये गेलो होतो. आणि आता आहे ना आपण जाताना सुद्धा पायऱ्या चढून वर गेलो होतो आणि आता उतरताना सुद्धा आपल्या पायऱ्या चढूनच खाली उतरायचं आहे, उतरून जायचं आहे पायऱ्या. तर पाय आहेत ना अक्षरशः आहेत ना थरथरायला लागले, थरथरायला. आणि तुम्ही सुद्धा जर आलेले असाल तर तुम्हाला तर नक्कीच माहीत असेलच, जीवदानी आईचं दर्शन घेतल्यानंतर पायऱ्या उतरताना पाय कसे थरथर कापायला सुरुवात होते ती. तर चला आपण आहे ना आपल्या चप्पल आहेत ना अगदी शेवटी म्हणजे सुरुवातीच्या दुकानात आहेत ना आपण ठेवलेले आहेत, तर तिकडे जाऊन आपण प्रसाद वगैरे घेऊ आणि घरी जायला निघणार आहोत. तर चला, पाय खूप थरथरायला लागलेत, कापायला लागलेत. आणि आपण आहोत ना अजून आपल्याला 301 पायऱ्या म्हणजे तरी पण 320 पायऱ्या उतरून आपल्याला अजून खाली जायचं आहे. तर तोपर्यंत नाकाशी 9 येणार आहेत नक्कीच. तर चला बघूया काय होत आहे. तर मंडळी, आपण पायऱ्या उतरून तर खाली आलोयच आणि आता आहे ना अगदी प्रवेशद्वारातच एकदम पायथ्याजवळ आपण आलोय मंदिराच्या, आणि प्रवेशद्वाराच्या बाजूलाच अगदी हॉटेल आहे. तर हॉटेलमध्ये बसून पेटपूजेसाठी बसलोय. आणि वाजलेत किती तुम्हाला माहित आहेत का? वाजलेत बरोबर 3, बघू शकता घड्याळामध्ये इथे दिसत आहेत तुम्हाला, पण 3 वाजलेले आहेत. तर भूक पण लागले, पेटपूजा करून घेऊया. तर बघतोय मंडळी, आपल्या मागे जीवदानी आईचं मंदिर आपल्या पाहायला मिळतंय आणि आपण आलोय आईचं दर्शन घेऊन. तर मित्रांनो, आपण गावाला राहून सुद्धा रोजचं आपलं रनिंग असतं, आपण चालतो फिरतो इकडे तिकडे डोंगर दऱ्यातून आपण फिरणारी माणसं असून सुद्धा माझे सुद्धा पाय अगदी आहे ना थरथर कापायला लागले. तर ठीक आहे, तुमचे सुद्धा नक्की कापत असतील हे मला माहीत आहे. आणि सगळ्यांचेच अगदी जो पायऱ्या चढून वरती जातो मंदिरामध्ये आणि उतरून पुन्हा येतो ना, त्याचे पाय नक्कीच सगळ्यांचेच अगदी कापायला लागतात, थरथर थरथरतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगदी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई जीवदानी मातेचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि एक वेगळ्या पद्धतीने आईचं दर्शन घेण्यासाठी आपण गेलो होतो मंदिरामध्ये. तर बघितलं आपण कापूर जाळत अगदी पायरीवर दिवे लावत आपण गेलो होतो मंदिरात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी आजच्या व्हिडिओला आपल्या लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे तो पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या या गरीब भावाला नक्कीच सपोर्ट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्या सगळ्या व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच आनंद घेता येईल. तर चला पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.